साडेसात वाजेपासून आमची गाडी उभी आहे. आम्हाला कुठलाही मदत नाहीये. आम्हाला इथं पाणी नाहीये.
माझी ही गाडी गेल्या पाच घंट्यापासून उभी, मला झिरो झिरो
पोलीस प्रशासन आमच्यावरती गुन्हे दाखल करायला
गुन्हे
रिप्लाय, मला काही पण
म्हणता.
दाखल करतायत आमच्यावर.
आमच्या गाड्या फुटल्या, कॉन्ट्रॅक्टरचा तो तिकडेच लांब आहे, त्याला म्हणता त्याला आणायचं नाही, तो लांब आहे आणि आम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करायचे.
झिरो रिप्लाय. बोलणार रे. अरे इकडेच आहे यार, ते बोललो होतो ना तुला, तिकडेच आहे मी अजून.
वा रे वा.
हेतू काय याचा या रोवण्याचे?
यांचा हेतू काहीच नाही. एक लाईनचे बारा. माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हायवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतो, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथं उभे, अजिबात पोलिसाची मदत होत नाही. आता आले पोलीस आहे. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाहीये. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चालले काय? अर्धा रस्ता बंद.